मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
डायल 112 या यंत्रणेचा गैरवापर करून तब्बल 22 वेळा 112 या नंबरवर फोन करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न झाल्याच्या हल्ल्याची खोटी माहिती दिल्याबद्दल म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आप्पासो बाबासो भोसले, राहणार शिवाजीनगर, कुकुडवाड असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी 8 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत शिवाजीनगर, कुकुडवाड, तालुका माण येथील अप्पासो बाबासो भोसले यांनी डायल 112वरती कॉल करून मला माझ्या आईनं मारहाण केली आणि चाकून वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करून ती पळून गेली असा खोटा कॉल करून त्यास कोणत्याही प्रकारे मारहाण झालेली नसताना जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन डायल 112 या यंत्रणेचा गैरवापर केला अशी तक्रार पोलीस कॉन्स्टेबल जयराम लहू कवडे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भोसले करत आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.